खरं पाहिलं तर एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये देवी देवतेचा संचार होतो आणि ही फार आनंदाची आणि भाग्याची गोष्ट असते. आता संचार यायला लागल्यानंतर सर्वात महत्त्वाचं सोपस्कर काय असतं तर त्या व्यक्तीची गेनमाळ, अर्थात गेनमाळ, ज्ञानमाळ, देवाचे लग्न लागणं असे अनेक शब्द आहेत या विधीला करावी लागते. परंतु इथं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा होतो की गेनमाळ करत असताना आजकाल समाजामध्ये जे गेनमाळ करणारे अनेक लोक असे आहेत, आता चांगले देखील लोक आहेत, परंतु आंब्यामध्ये नासके आंबे देखील काही असतात आणि ही गेनमाळ करत असताना लाखो लाखो रुपये लोकांच्याकडून घेतले जातात. मग तो धागडदिंगा, तो देखावा आणि महत्वाची विधी तर यात करायचं राहूनच जातं. आणि खऱ्या अर्थानं गोरगरीब लोक असो किंवा मध्यमवर्गीय असो, यांना ही गेनमाळ करणं परवडत नाही. एवढे पैसे आणायचे कुठून? आणि अनेक वेळा असा बी लोकांना अनुभव आलेला आहे की गेनमाळीला लाखो रुपये घालवून देखील गुण आलेला नाही, जो त्रास आहे तसाच आहे किंवा तो त्रास वाढलेला आहे किंवा गेनमाळ होऊन देखील जी आध्यात्मिक प्र प्रगती झाली पाहिजे ती होत नाही. आता असे अनेक श्रीमंत लोक देखील आहेत ज्यांचं म्हणणं आहे की विषय पैशाचा नाही, परंतु गेनमाळीमध्ये जे विधी झाले पाहिजेत ते शास्त्रशुद्ध पद्धतीनं झाले पाहिजेत. आता संचार हा कोणाचाही अंश असू शकतो, जसं की धावजी पाटील हे एक संत आहेत, यांचा संचार असू शकतो, सर्व प्रकारचे देवींचा संचार असू शकतो, देवतांचा संचार असू शकतो. आणि हा संचार असतो त्यावेळेला त्याची गेनमाळ करत असताना जो गेनमाळ करतोय त्याला त्यातील शास्त्र माहीत असावं लागतं. केवळ काहीतरी वस्तू मांडल्या, काहीतरी धागडदिंगा केला, काहीतरी इव्हेंट केला म्हणजे गेनमाळ झाली असं नाही. त्याचे वेगवेगळे मंत्र असतात, काही शब्द असतात, काही विधी असतात. हे जर तुम्ही व्यवस्थित नाही केलं तर ते लाखो रुपये घालून देखील ते गेनमाळीला अर्थ नाही, किंवा ती फुकट गेनमाळ केली तरी त्या गेनमाळीला अर्थ नाही. गेनमाळ करत असताना त्याचे विधी, त्याचे मंत्र, समजा आता देवीची गेनमाळ करायची तर देवीची शाक्त संप्रदायामध्ये हे मोडतं, शक्तीचा संप्रदाय. आणि ही गेनमाळ करत असताना याचे मंत्र, तंत्र, यंत्र अशा अनेक प्रकारे अभ्यास करून ही गेनमाळ करावी लागते. त्यानंतर गेनमाळीमध्ये गुरुदीक्षा दिली जाते, गुरुप्रतिज्ञा, गुरुशपथ, गुरूंनी दिलेला वसा ह्या बऱ्याच गोष्टी द्याव्या लागतात. आणि हे करत असताना आपल्याला सर्व शास्त्रशुद्ध पद्धतीनं कसं होईल यावरती लक्ष ठेवावं लागतं. आणि मग असं होतं की अनेक पीडित लोकांसाठी, असे अनेक पीडित लोक आहेत ज्यांना गेनमाळ करायला लाखो रुपये नाही किंवा गेनमाळ करून देखील ज्यांना गुण आलेला नाही, असे अनेक पीडित लोक माझ्याकडे येत असतात. माझ्याकडे आल्यानंतर या लोकांची गेनमाळ जी आहे ही अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने केली जाते. कोणत्याही प्रकारचा देखावा नाही, कोणत्याही प्रकारचा धागडधिंगाणा नाही. माझा सर्व भर असतो तो म्हणजे ते विधी, ते मंत्र, जे काही ज्यासाठी आपण गेनमाळ करतोय ते सर्व व्यवस्थित झालं पाहिजे. इतर अनेक ठिकाणी काय होतं, गेनमाळ राहते बाजूला आणि देखावा धागडधिंगा करून लोकांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न केला जातो. माझ्या इथं असं होत नाही. माझ्या इथं मी एकच सांगत असतो, तुम्हाला गेनमाळीला यायचं आहे तर माझ्या इथंच यावं लागेल. आणि येत असताना तुम्ही तुमचे काही लोक असतील तुमच्या बरोबर घेऊन येऊ शकता. कोणी येणार नसेल तरी मला काही फरक पडत नाही. ज्याची गेनमाळ आहे अशी एक व्यक्ती जरी आली तरीही मला फरक पडत नाही. एका व्यक्ती व्यक्ती लोक बरोबर असावीच असं काही नाही. धागडधिंगा झालाच पाहिजे, इव्हेंट झाला पाहिजे, सेलिब्रेशन झालं पाहिजे असं मुळीच नाही. त्यामुळं एक व्यक्ती अशी आली होती माझ्याकडं की तिचं घरचं कोणी येणार नव्हतं, तिचे सर्व लोक तिला विरोध करायचे आणि तिला तर गेनमाळ करायची होती, बरोबर कोणीच नाही. त्यावेळेला मी त्या व्यक्तीला सांगितलं फक्त तू एकटीच ये, आणि आल्यानंतर त्या व्यक्तीची गेनमाळ देखील झाली. म्हणजे गेनमाळीचं एक शास्त्र आहे, एक अध्यात्म आहे, या पद्धतीने गेनमाळ केली जाते. आता गेनमाळीमध्ये गुरुमंत्र दिला जातो. गुरुमंत्र दिला जातो याचा अर्थ काय होतो की समजा मी तुमचा गुरु झालो, गुरु झालो मग काय झालं, गुरु झाल्यानंतर आपल्या शिष्याची सगळी जबाबदारी घेणं, त्याला विद्या शिकवणं, जर कोणाला गादी चालवायची असेल तर कोडी सोडायची असतील तर त्या विद्या शिकवणं किंवा आपल्या शिष्याचा आध्यात्मिक उद्धार होणं, या सर्व गोष्टी पाहणं गरजेचं आहे. आता आपण पाहिलंच असेल की अनेक लोक गुरुदीक्षा देतात, त्यानंतर आपल्या शिष्याकडे ढुंकून सुद्धा पाहत नाहीत. परंतु मी सध्या कोडी सोडवण्याचं शिबिर चालू केलंय की ज्याद्वारे शिष्यांना विद्या शिकवल्या जातील, त्यातून त्यांचा उद्धार होईल. कारण मग तुम्ही गुरुदीक्षा घेतलेली आहे आणि गुरु काही मार्गदर्शन करत नाही तर त्या गुरुदीक्षेला अर्थ काय? अनेक लोक या सर्व व्यापांना कंटाळून शेवटी बोलतात की ती गेनमाळही नको आणि तो संचारही नको, त्रासून गेलोय अगदी. आणि अशा पीडित लोकांसाठी मी गेनमाळ करायला चालू केलेला आहे. आता पहिला विषय असा आहे की ज्यांना गेनमाळ करायचे असेल त्यांनी जो माझा फोन नंबर दिलाय व्हिडिओमध्ये चौऱ्याहत्तर दहा चौऱ्याहत्तर एकोणसत्तर त्र्याऐंशी या नंबरला फोन करायचा आहे. फोन केल्यानंतर तुमची कशाची गेनमाळ आहे त्यानुसार जो काही मुहूर्त असेल तो मुहूर्त काढला जाईल आणि तो मुहूर्त काढल्यानंतर तुम्हाला ती तारीख दिली जाईल. या तारखेलाच तुम्ही माझ्या इथं हजर व्हायचं आहे. विशेष म्हणजे तुम्हाला जी काही अल्प फी सांगितली जाते या फीमध्ये सर्व केलं जातं. तुम्ही येताना काही वस्तू आणा, हे आणा, ते आणा, एक्स्ट्रा असं काही तुमच्याकडून नसतं. तर ज्यांना गेनमाळ करून घ्यायचे असेल त्यांनी खालील फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्या गेनमाळीचं रजिस्ट्रेशन पूर्ण करा. जय आदिशक्ती.